आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत नगर परिषदेची आचारसंहिता लागताच जत शहरात हालचाली गतिमान झाल्यात. जत नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण जागेसाठी खुले झाले असल्यानं या निवडणुकीसाठी चुरस निर्माण होणार आहे. 11 प्रभागातून 23 नगरसेवक व एक नगराध्यक्ष निवडून द्यायचे. जत नगर परिषदेची आता ही तिसरी निवडणूक होणार आहे. 2012ला पहिली निवडणूक झाली, त्यावेळी अनुसूचित जातीसाठी नगराध्यक्ष पद हे आरक्षित झालं होतं. पहिले नगराध्यक्ष म्हणून रवी साळे हे झाले. जत नगर परिषदेच्या पहिल्या निवडणुकीनंतर सुरेश शिंदे व भाजपचे विलासराव जगताप युती करून सत्ता स्थापन केली. दुसऱ्यांदा 2017च्या निवडणुकीत नगराध्यक्ष पद हे ओबीसी महिला पडले होते. दुसऱ्यांदा नगराध्यक्ष म्हणून शुभांगी बन्नेनवर या झाल्या. दुसऱ्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे सुरेश शिंदे व काँग्रेसचे विक्रम सावंत यांनी हातमिळवणी करून सावंत गटाचे शुभांगी बन्नेनवार या नगराध्यक्ष झाल्या. तर उपनगराध्यक्षपद राष्ट्रवादीचे सुरेश शिंदे गटाचे अप्पा पवार यांना देण्यात आले. 2022ला कोरोनामुळे निवडणुका झाल्या नाही, त्या आता होणार आहेत. आता नगराध्यक्षपद सर्वसाधारण जागेसाठी झाल्यानं सोशल मीडियावर आपल्या नेत्याचा फोटो टाकून नगराध्यक्ष म्हणून जाहीर करू लागले. खुल्या जागेसाठी नगराध्यक्षपद पडल्यानं सर्वच पक्षांकडे इच्छुकांची संख्या वाढणार आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.